Kavita Patil रेसिपीजमध्ये आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये या महिला इतक्या अप्रतिम खेळलेल्या आहेत, खरंच मग आनंद व्यक्त करण्यासाठी वयाचं बंधन नसतं हा हे व्हिडिओ पाहिल्यानंतर आपल्या सर्वांच्या लक्षात येईल. शिवाय या महिलांनी अनेक छान छान पदार्थ खिरापत म्हणून सुद्धा बनवून आणलेले आहेत, हे सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर या महिला कोण आहेत, या कोणकोणता खेळ खेळतायत, ही सर्व माहिती आपण त्यांच्या तोंडूनच ऐकणार आहोत. चला तर मग पाहूया ह्या भोंडला खेळ कसा खेळायचा असतो. तुम्हाला माहिती आहे का या खेळाबद्दल? नाही ना? बऱ्याच जणांना माहीत असेल किंवा बऱ्याच जणांना माहीत नसेलही. चला तर या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण छान असा कार्यक्रम एन्जॉय करूया.
नमस्कार मंडळी, मी सौ उमा श्रीकांत काटदरे, अंधेरी पश्चिम चार बंगला येथे आम्ही राहत असून आमचं महिला मंडळ म्हणजेच स्वयंसिद्धा महिला मंडळ अंधेरी पश्चिम येथील महिला वेगवेगळे कार्यक्रम करत असतो. जसं की कोणाकडे डोहाळ जेवण करायचं असेल, बारशाचा कार्यक्रम करायचा असेल, मंगळागौरीचा करायचा असेल, मेहंदीचा करायचा असेल तर आमच्या मंडळातील बायका त्या त्या ठिकाणी जाऊन ते कार्यक्रम सादर करतात. आपल्यालाही असाच कार्यक्रम जर बघायचा असेल तर तुम्ही माझ्या खालील दिलेल्या नंबरवर संपर्क करू शकता. आमचं मंडळ नक्की तुमच्या इथे येऊन हा कार्यक्रम सादर करेल. आता तुम्ही जो कार्यक्रम पाहणार आहात तो अंधेरीच्या राजाला काल आम्ही नवरात्रीत खेळला जाणारा भोंडला केला होता, तो पाहणार आहात. तो बघून तुम्हाला नक्कीच आवडेल आणि मला तुम्ही आपल्या कमेंट्सद्वारे आपले मत कळवावे. धन्यवाद.
कुठला कार्यक्रम चालू आहे. तर आज आपण इकडे भोंडला करणार आहोत.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
आपण भोंडला म्हटल्यानंतर बऱ्याच जणांना माहिती नाही की भोंडला हा काय प्रकार आहे.
आपण अंधेरीच्या राजाला आलेलो आहोत आज आणि आज आमचा मी सुवर्णा जोशी इकडे आज ह्याच्या कव्हरेजसाठी आलेली आहे.
पण भोंडला म्हणजे आपल्याकडे जसा गरबा खेळला जातो navratri त, तसा फार पूर्वी शेतकरी वर्गामध्ये शेतात पीक आल्यानंतर तिकडे जो घरोघरी खेळ खेळला जायचा त्याला भोंडला आहे.
अंधेरीचा राजा आमचा जो एकवीस तारखेला गावाला जाणार आहे, तर त्याच्यासाठी आज आमचा ग्रुप स्वयंसिद्धा म्हणून ग्रुप आहे, तर तो आम्ही आज आम्ही इथे भोंडला करणार आहोत.
काही ठिकाणी हादगा आहे, बरीच नावं आहेत बऱ्याच.
जो आपला पारंपरिक प्रकार आहे तर तो आपण आज करत आहोत.
तर आज आपण इकडे भोंडला दाखवणार आहोत की भोंडला हा कसा असतो.
तर बाप्पा मोरया.
आणि
आता आपण इथे उंदीर मामा आलेले आहेत.
सुवर्णाताई याल का इकडे?
झालं, मागे वा, मागे वा. ओके, सो फ्रेंड्स, आज जो भोंडला आमच्या इकडे आपल्या इथे होत आहे अंधेरीच्या राजाच्या इथे, तर आपण ज्या सेंटर इथे मागे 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 मागे
स्वयंसिद्धा ग्रुप सादर करीत आहेत भोंडला. आज आपल्या इकडे हा सुंदरसा
हत्ती बघा किती सुंदर हत्ती आणलाय, वा वा वा. तर कांचनताई, तुम्ही जरा आज जो आपला उपक्रम आहे भोंडला जो आहे त्याच्याबद्दल दोन शब्द बोलाल का?
आपल्याकडे भोंडला हा जो पारंपरिक खेळ आहे तो इकडे दाखवला जातोय. आणि भोंडला म्हणजे काय, तर हे भोंडला हा प्रकारच माहिती नाहीये मंडळी. तुम्हाला सांगते की जो आपण गरबा खेळला जातो तसाच भोंडला खेळला जातो, पण भोंडल्याची जनजागृती अजून पण लोकांमध्ये नाहीये. आणि भोंडला हा प्रकार काय आहे हे आपल्या उमाताई सांगतील. उमा इकडे.
हो, आले.
या नमस्कार उमाताई, बोला.
नमस्कार. नमस्कार. आज आपण इथे भोंडला खेळणार आहोत. भोंडला म्हणजेच हादगा, म्हणजेच गुलाबाईची गाणी किंवा गुलाबाईची गाणी. तुम्ही प्रत्येक ठिकाणी जसं जागा बदलते, ठिकाणं बदलतात, तसं त्याचं नाव बदलत जातं. पण हा भोंडला का बरं खेळतात? तर इथे तुम्हाला दिसेल हे हत्ती प्रतीक आहे. हे हत्ती आहे समृद्धीचं आणि वैभवाचं प्रतीक. आपल्या अश्विन महिन्यामध्ये जेव्हा हा भोंडला खेळला जातो तेव्हा पिकं तयार झालेली असतात आणि आपलं अन्नधान्य उगवलेलं असतं.
किती सुंदर.
तर हे सर्वांना भरपूर प्रमाणात सगळ्यांकडे राहावं यासाठी, समृद्ध व्हावं, सगळेजण भरभराटी व्हावी यासाठी हा खेळ या स्त्रिया खेळतात. तर आता आपण या भोंडल्याला सुरुवात.
आणि सुवर्णाताई, आज आपल्या सगळ्या स्वयंसिद्धाच्या सगळ्या मैत्रिणींना एकदा हाय करायला सांग, सगळ्यांना दाखव.
सुरुवात करूया. हो पक्का पक्का हो.
आपल्या मैत्रिणी खेळायला आलेल्या आहेत भोंडला. आणि ऍक्च्युली भोंडला खेळताना लहान मुलं सुद्धा बरोबर घेतात बरं का, कारण भोंडला असतो ना जो, तो लहान मुलांबरोबर खेळला जातो. मुली अगदी परकर पोलका वगैरे घालून भोंडला खेळायला यायची आणि घरोघरी आठी दिवस गोड खिरापत करत असत. आणि आज आपल्याला सुद्धा तुम्हाला इकडे खिरापत आणलेली आहे आणि ती खिरापत ती ओळखायची आणि तुम्ही जर ओळखलं तर तुम्हाला एक मूठ खिरापत जास्त दिली जाईल.
हे आमचे व्हिडिओग्राफर
खिरापत म्हणजेच प्रसाद. तर ओळखा पाहू हा कार्यक्रम पण होणार आहे.
कॅप्चर करतायत गेले दहा दिवस.
चला आपण सुरुवात करूया.
गणेश देवा ऐलमा पैलमा गणेश देवा, माझा खेळ मांडिला कर तुझी सेवा, माझा खेळ मांडून तू तुझी सेवा, माझा खेळ मांडिला वेशीच्या धा. म्हणतेस, म्हणणार आहेस?
पार्व
बोलणार आहे ना काही? नाही नाही, माझ्या हातात देऊन दिले त्यांनी, धरायला सांगितलंय. मध्ये ठेवता येईल ना? कुठे ठेवायचं? तू जरा थोडस हे करशील, मी जरा खेळते. हे कुठे ठेवू? इथे ठेव, इथे ठेव, मामाच्या इथे ठेव, इथे ठेव.
चल ये ना. हा फिरव, माझ्यावर फिरव.
पारवणी बाळाचे गुंजावाणी डोळे, गुंजावाणी डोळ्यांच्या सारडील ठिपका, आमच्या गावच्या फुलोजी नायका, ते बिनगाय ते बिनगाय. कांडा तिळबाई तांदूळ कांडा, आमच्या आया तुमच्या आया, खातील काय दुधोंडे, दुधोंड्याची लागली टाळी. आयुष्य दे रे देवा माळी, माळी गेला शेता भाता, पाऊस पडला येता जाता, पडपड पावसा थेंबो थेंबी, थेंबो थेंबी आळव्या डोंबी, आळव्या लोंबती अंगणा, अंगणा तुझी सात कणस, भोंडल्या तुझी सोळा वर्ष.
भोंडल्या तुझी सोळा वर्ष, भोंडल्या तुझी सोळा वर्ष, भोंडल्या तुझी सोळा वर्ष.
तुम्ही एन्जॉय करताय की नाही आमचा भोंडला? आमच्या सगळ्या मैत्रिणी इकडे भोंडला खेळतायत
अमेझॉन प्राईम तो सच में
सगळ्या जणी. बघा सगळ्या. हे हाय, हे पण धर एका हाताने. बस, thank you.
दोन लिंब झेलू बाई, तीन लिंब झेलू, तीन लिंब झेलू बाई, चार लिंब झेलू, चार लिंब झेलू बाई, पाच लिंब झेलू.
नाही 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 करताय.
चिलार बाळाला लागली भूक, चिलार बाळाला लागली भूक, सोन्याच्या शिंपीनं पाजलं दूध, सोन्याच्या शिंपीनं पाजलं दूध, पाटाच्या घडीवर निजीवर, पाटाच्या घडीवर निजीवर. नीच नीच गे चिलार बाळा, नीच नीच गे चिलार बाळा, मी तर जाते सोनार वाड्या, मी तर जाते सोनार वाड्या, सोनार दादा सोनार दादा, सोनार दादा सोनार दादा, गौरीचे मोती झाले का नाही, गौरीचे मोती झाले का नाही. गौरीच्या घरी तांब्याच्या चोली, गौरीच्या घरी तांब्याच्या चोली, भोजन झालं आवडी खाली, भोजन झालं आवडी खाली, उष्टपत्रावरी चिंचे खाली, उष्टपत्रावरी चिंचे खाली, शेण गोळा आंब्या खाली, शेण गोळा आंब्या खाली. पान सुपारी उद्या दुपारी, पान सुपारी उद्या दुपारी, गौराईच्या माहेरी तांब्याच्या चोली, गौराईच्या माहेरी तांब्याच्या चोली, मांडव घातला मखमक पोळी, मांडव घातला मखमक पोळी, लगीन लागलं सूर्याकळी, लगीन लागलं सूर्याकळी. उष्टपत्रावरी चिंचे खाली, उष्टपत्रावरी चिंचे खाली, काळ्या काळ्या पुरणाच्या पोळ्या, काळ्या काळ्या पुरणाच्या पोळ्या, भुलाई जाते सासऱ्या, भुलाई जाते सासऱ्या, भुलाई जाते सासऱ्या, भुलाई जाते सासऱ्या. जाईन तशी जाऊ द्या, खीरपोळी खाऊ द्या, मला प्यायला येऊ द्या. जाईन तशी जाऊ द्या, खीरपोळी खाऊ द्या, मला प्यायला येऊ द्या. तशी जाऊ द्या, खीरपोळी खाऊ द्या, मला प्यायला येऊ द्या. जाईन तशी जाऊ द्या, खीरपोळी खाऊ द्या, मला प्यायला येऊ द्या.
अकरा हजार एक रुपयांचा शुभ welcome bonus आहे. सासूच्या वाटा कुचकुच काटा, सासूच्या वाटा कुचकुच काटा, कोण पाहुणा आला कसई, आला कसई. सासरा पाहुणा आला कसई, आला कसई. काय घेऊन आला कसई, आला कसई. गाडी घेऊन आला कसई, आला कसई. गाडीची बैल खरताडी, वर बसला कैकाडी. गाडीची बैल खरताडी, वर बसला कैकाडी. त्याच्या गाडीत मी बसायची नाही, त्याच्या संग मी जायची नाही. त्याच्या गाडीत मी बसायची नाही, त्याच्या संग मी जायची नाही. सासूच्या वाटा कुचकुच काटा, सासूच्या वाटा कुचकुच काटा, कोण पाहुणी आली गसई, आली गसई. सासू पाहुणी आली गसई, आली गसई. काय घेऊन आली गसई, आली गसई. पाटल्या घेऊन आली गसई, आली गसई. तिच्या पाटल्या सडक्या, भिंगाच्या ग खिडक्या. तिच्या पाटल्या सडक्या, भिंगाच्या ग खिडक्या. तिच्या पाटल्या मी यायची नाही, तिच्या माग मी जायची नाही. तिच्या पाटल्या मी जायची नाही, तिच्या माग मी जायची नाही. दिराच्या कुच कुच काट, गिराच्या वाटा कुच कुच काट, कोण पाहुणा आला ग सई, आला ग सई. दीर पाहुणा आला ग सई, आला ग सई. काय घेऊन आला ग सई, आला ग सई. तोडे घेऊन आला ग सई, आला ग सई. त्याचे तोडे मोडके, गळ्यात त्याच्या खडके. त्याचे तोडे मोडके, गळ्यात त्याच्या खडके. त्याचे तोडे मी लयाची घाई, त्याच्या संग मी जायाची घाई. त्याचे तोडे मी लयाची घाई, त्याच्या संग मी जायाची घाई. नवऱ्याच्या वाटा कुच कुच काट, नवऱ्याच्या वाटा कुच कुच काट, कोण पाहुणा आला ग सई, आला ग सई. नवरा पाहुणा आला ग सई, आला ग सई. काय घेऊन आला ग सई, आला ग सई. घोड घेऊन आला ग सई, आला ग सई. त्याच्या घोड्यावरती बसणार, माझ्या पुढं ते चालणार. त्याच्या घोड्यावरती बसणार, माझ्या पुढं ते चालणार. त्याच्या मागं मी जाईन सई, गुज गुज गोष्टी बोलेन मी सई. त्याच्या मागं मी जाईन सई, गुज गुज गोष्टी बोलेन मी सई. त्याच्या मागं मी जाईन सई, गुज गुज गोष्टी बोलेन मी सई.
येऊ का मी?
त्याच्या मागं मी जाईन सई, गुज गुज गोष्टी बोलेन मी सई.
वाव, मस्त. तुमचं हे लाईव्ह चालूच राहील ना?
बोलू नको. <laughs> ओके फ्रेंड्स, मी जरा गपचप करते. Friends, I am sure you people are enjoying. There are many people, they don't know what is all this, so they must know everything. We are in India, we are in Maharashtra, we are in Mumbai. So we should know, all of us should know.
अक्कड माती चिक्कड माती अक्कड.
अजूनही आपण भरपूर गाणी एन्जॉय करणार आहोत. त्याचबरोबर या महिलांनी अनेक छान छान पदार्थ खिरापत म्हणून आणलेले आहेत, हे सुद्धा आपण पाहणार आहोत. परंतु हा व्हिडिओ खूप मोठा होत आहे, यासाठी याचे दोन पार्टमध्ये विभाजन केलेले आहे. हा पार्ट वन झालेला आहे, पार्ट टू लवकरच आपल्या भेटीस येत आहे. चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.